तालुक्यात पावसामुळे 30 घरं पडली, तहसील कार्यालयात नोंद. खानापूर तालुका हा अतिदुर्गम व अतिपावसाचा तालुका म्हणून ओळखला जातो. तालुक्यात अतिपावसामुळे जुलै महिन्यात 30 घरं पडल्याची नोंद तहसील कार्यालयात झाली आहे. खानापूर शहरात गजानन सोनटक्के, नागो कुडाळे, नंदगडात बिबीज हिरा खानापुरी, बीबी अस्ता नदाफ, यडोग्यात म्हात्रू हंगेरीकर, नागोली हंगेरीकर, इटगीत यल्लव्वा तलवार, काशव्वा सप्पगावी, हिरेमन्नोळीत गंगव्वा तलवार, झुंजुबाड KN Sandeep Bishekar, Devalti Bhavkana Shiman Gaudar, Chapgaon Neelavva Angadi, Ramgurwadi Ramchandra Malve, Harsanwadi Rajendra Fernandes, बाचोळीत हरीश ओगले, भुर्णकीत मंजुनाथ हरिजन, हंदूर भीमाप्पा बागलेचे, लिंगनमठ विरूपाक्षी बिजापुरे, हिंडलगी रुक्मिणी केसकर, तारवाड शांता बिराजदार काटगाळी, रेणुका कुंभार, कामतगा आनंदी मिराशी, करंबळ रुद्रप्पा मादार, प्रभुनगर शंकर नायक आदींची घरं कोसळली आहेत. वरील नुकसानग्रस्त स्थानी तहसील कार्यालयात रीतसर नुकसान भरपाईची मागणी केली तेव्हा तहसीलदार प्रकाश गायकवाड यांनी नुकसान भरपाई देऊन सहकार्य करावे अशी मागणी खानापूर शहरासह तालुक्यातील नागरिकांमधून होत आहे.